बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालील ये सेने, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचं, खान निघाला मोठ्या दुर्मित. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटालाई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, वाहणारा काफी छळछळ. त्याच घोडदळ पायदळ, फौज फाटालाई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, वाहणारा काफी छळछळ. खानाची सेना निघाली, वाटेत भेटेल त्याला चिरडी ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, माया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. तिकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज, जो तो हेच बोलू लागला, "Did you see the size of Afzal Khan's army?" Yeah, size. राजे, आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जावं. काय म्हणालात रायबा? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण अशा भ्याडपणे पळून जाऊन मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा देव छावा, अशा वाघिणीचा देव छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला, हसत हसत कबूल केला. दिवस सरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ओ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. अन करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी. महाराज, खानाला जर खात्री पटली की आपण घाबरलात, छान, आम्हाला हेच हवं होतं. पंतांकडे निरोप धाडा, आज आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू द्या की त्याला भीतीपायी आपण त्याच्यापासून भेटणं टाळतोय. खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संग भीमाला, शिवबाच्या संग भीमाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गैरी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला. चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येरपडला. तितक्यात राजानं पोटामंदी पिचकुटी केला, पोटामंदी पिचकुटी केला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, तेवढं केला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी.